छंद माणसाला अगदी काहीही करायला लावतो. छंदापायी अनेकांनी जीव देखील गमावलाय. याचंच एक उदाहरण म्हणजे संजय गांधी यांचा मृत्यू. त्यांचा मृत्यू एका प्लेन दुर्घटनेत झाला जी ते स्वतः चालवत होते. हवेमध्ये विमानाच्या कसरती करण्याचा त्यांना छंद होता. तेवीस जून एकोणीसशे ऐंशीला संजय गांधी फ्लाइंग क्लबला पोहोचले. विमानात त्यांच्यासोबत दिल्ली फ्लाइंग क्लबचे पूर्व इन्स्ट्रक्टर सुभाष सक्सेना होते. ते दोघे मिळून क्लबच्या वर आकाशात अगदी स्पीडने आपली कलाबाजी दाखवत होते आणि तीन चक्कर मारल्यानंतर इंजिन काम करणं बंद केलं. दोघांना काही कळण्याच्या आतच विमान क्रॅश झालं. मात्र त्यांच्या मृत्यूपूर्वी इंदिरा गांधी यांना याची भनक लागली होती. त्यांच्या मृत्यूच्या आदल्या दिवशी नेमकं काय घडलं होतं, चला तर मग व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. Rajiv गांधींचा मृत्यू तेवीस जून रोजी झाला होता. त्या आदल्या दिवशी एक घटना घडली ज्याचा उल्लेख नीरज चौधरी यांनी how prime minister decide यामध्ये केला. या घटनेचा संदर्भ देताना सांगण्यात आले की बावीस जून एकोणीसशे ऐंशी रोजी त्यावेळीच्या पंतप्रधान इंदिरा गांधी हिमाचल प्रदेशातील पालमपूर येथे असलेल्या मा चामुंडा देवीच्या मंदिरात दर्शनासाठी जाणार होत्या. मात्र काही कारणास्तव त्यांना त्या दिवशीचा तो कार्यक्रम रद्द करावा लागला. त्या येणार होत्या याची माहिती देखील तेथील पुजाऱ्यांना आधीच देण्यात आली होती. शिवाय त्यावेळी संपूर्ण हिमाचल प्रदेशमधील लोक त्यांची वाट पाहत होते. मात्र ऐनवेळी त्यांची ही सहल आणि दर्शन रद्द करण्यात आलं. यावरच बोलताना तेथील पुजारी म्हणाले, इंदिरा गांधींना सांगा ही मा चामुंडा आहे. जर एखादा सामान्य व्यक्ती मंदिरात येऊ शकत नसेल तर देवी माता त्याला क्षमा करते, परंतु या पदावर असलेल्या व्यक्तीने केलेला अपमान देवी माफ करत नाही. देवीचा अनादर तुम्ही करू शकत नाही. आणि दुसऱ्या दिवशी संजय गांधी यांचं विमान क्रॅश झालं. ही बातमी भारतभर पसरली. राहून राहून आपण देवीचं दर्शन न घेतल्यामुळे असं झालं हे इंदिरा गांधींना सतत वाटत राहिलं. कारण जेव्हा इंदिरा गांधी संजय गांधींच्या मृतदेहाजवळ बसला होता तेव्हा त्यांनी बाली यांना विचारलं की मी चामुंडा देवीच्या दर्शनासाठी न गेल्यामुळे असं घडलंय का? याचं उत्तर मात्र कोणीच देऊ शकलं नाही. त्यानंतर थोड्या दिवसांनी इंदिरा गांधी देवीच्या पूजेसाठी गेल्या. ज्या पुजाऱ्यांनी ते विधान केलं होतं त्यांचे हात देखील पूजेवेळी कापत होते, असं त्यांनी अर्थात चौधरींनी त्यांच्या पुस्तकात लिहिलं. त्यावेळी इंदिरा गांधी अर्थात पूजा करताना इंदिरा गांधी फक्त रडत होत्या. पुढे जाऊन इंदिरा गांधींनी संजय गांधींच्या नावाने त्या ठिकाणी घाट बांधण्याची घोषणा देखील केली. हा होता संजीव गांधी यांच्या मृत्यूपूर्वी घडलेला एक किस्सा. तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी tod Marathila लगेच सबस्क्राईब करा.